आयुष्यात आपल्याला अनेक निरोप समारंभांना सामोरं जावं लागतं. मग ती शाळा असो, कॉलेज असो व एखाद्या नवीन ठिकाणी झालेलं स्थलांतर असो. अशा भावनिक क्षणी आपल्या जिवलगांना निरोप देण्यासाठी शब्दांची गुंफण करणंही कधीकधी कठीण होऊन जातं. आज माझ्या सातवीच्या वर्गातील मुलांचा सदिच्छा समारंभ आहे. तुम्ही सगळ्यांनीच इथंपर्यंत येण्यासाठी खूप कष्ट केले आहेत, अनेक आव्हानांना तोंड दिले आहे आणि सक्षम आणि आत्मविश्वासू व्यक्ती म्हणून तुम्ही आजवर वाढला आहात. तुमच्यापैकी प्रत्येकाने या वर्गात काहीतरी वेगळेपण आणलं आहे आणि एकत्रितपणे अशा आठवणी बनवल्या आहेत की ज्या आयुष्यभर टिकतील. तुम्हाला केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे, तर तुमच्या व्यक्तिमत्वातही विकास होताना पाहणे हे मला निश्चितच आवडेल. भविष्यात पाऊल ठेवताना लक्षात ठेवा की तुम्ही येथे शिकलेले धडे फक्त पाठ्यपुस्तकाबद्दल नाहीत, ते चिकाटी, दयाळूपणा आणि तुमच्या स्वप्नांना पाठलाग करण्याच्या धैर्याबद्दल देखील आहेत. कुतूहलाची शक्ती कधीही विसरू नका आणि जीवन तुम्हाला कुठेही घेऊन जात असले तरी नेहमीच स्वतःचे सर्वोत्तम रूप बनण्याचा प्रयत्न करा. मला तुमच्या प्रत्येकाचा अविश्वसनीय अभिमान आहे. हा निरोप नाही, ही फक्त नवीन आणि रोमांचक प्रवासाची सुरुवात आहे. खूप पुढे जात राहा, तुमच्या मूल्यांशी प्रामाणिक राहा आणि लक्षात ठेवा, तुमचे आमच्यासोबत नेहमीच स्थान असेल. आज वाकड प्राथमिक शाळा मुले येथे इयत्ता सातवीच्या मुलांचा सदिच्छा समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. वर्ग शिक्षिका श्रीमती पुष्पा क्षीरसागर यांनी अतिशय उत्तम नियोजन केले. विद्यार्थ्यांनी देखील आपल्या नेतृत्व गुणाचा परिचय करून दिला. आजच्या या निरोप समारंभात त्यांनी एक आगळीवेगळी संकल्पना अंमलात आणली होती. प्रत्येक विद्यार्थ्यातील चांगले गुण ओळखून त्याला त्या गुणांसाठी मेडल प्रदान करण्यात आले. सर्व शिक्षक सहकारी वर्गांनी या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अनेक प्रकारची माहिती देखील मुलांना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून या 7 वर्षातील सर्व शिक्षकांचा आणि त्यांच्या शिकवण्याच्या शैलीचा परिचय करून दिला. त्याचबरोबर अतिशय उत्तम असे कार्यक्रमाचे नियोजन आणि चविष्ट आणि रुचकर असे जेवण तसेच सर्व शिक्षकांसाठी उत्तम भेटवस्तू मुलांनी आणल्या होत्या. अशा प्रकारे सुंदर असा हा आजचा सदिच्छा समारंभ आनंदात आणि उत्साहात पार पडला. एखादी आई जशी लेकीला सासरी पाठवताना चार हितगुजाच्या गोष्टी सांगते, तसेच आज सातवीच्या वर्गशिक्षिका क्षीरसागर मॅडम यांनी या मुलांना आपण कसे वागावे, कसे बोलावे, पुढील प्रवास कसा करावा याविषयी आईच्या मायेने मार्गदर्शन केले.